जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, सध्या भारत पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण आहे आणि या तणावाच्या वातावरणामध्ये अनेक गोष्टी, IPL जसं रद्द झाली, त्याच्यानंतर जे काही गर्दीचे ठिकाणं आहेत ती खाली करण्यात आलेले आहेत. कारण काय झालं तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. ज्यावेळेस भारताच्या पर्यटकांवरती पाकिस्तानने धर्म विचारून हल्ला केला त्यावेळेस आपल्याच देशातल्या महिलांनी त्यांना चांगलं प्रत्युत्तर दिलं. आपण 2-4 दिवसापासून बघतोच आहे. चांगलं प्रत्युत्तर दिलं म्हणजे त्यांचं जवळपास जे काही हाफिज रईस होता त्यांचं संपूर्ण खानदानच नष्ट करून टाकलं आणि सोबतच जेवढे अतिरेकीचे ठिकाण होते त्यांच्यावरती चोख पद्धतीने हल्ला केला आणि त्यांचा जवळपास नायनाट केलं. आपण जो काही हल्ला केला तो काही सर्वसामान्य नागरिकांवरती केला नव्हता, तो फक्त आतंकवाद्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी होता. भारतात पाकिस्तानच्या आतमध्ये घुसून होतं. जेव्हा पाकिस्तान आतंकवाद्यांना पोसायचं काम करतो, संरक्षण देण्याचं काम करतो, मग त्या आतंकवादीवरती भारताने हल्ला केला. हल्ला केला म्हणजे पाकिस्तानला असं वाटत होतं की आतापर्यंत छोटं मोठं एअर स्ट्राईक करतील आणि भारत निघून जाईल. अरे पण तो जे काळ होता भारताचा, ज्यावेळेस पाकिस्तान काही हल्ला करायचा त्यावेळेस जाऊन पंतप्रधानाला अमेरिकेला सांगायची वेळ यायची. आता काळ बदललेला आहे. आता तुम्ही काही करा, तुम्हाला जशास तसे तिथं उत्तर दिलं जाईल आणि नंतर बाहेरच्या देशांना कळवलं जाईल. काळ बदललाय. पाकिस्तानला असं वाटलं की यांच्याकडे अणुबॉम्ब आहेत, आमच्याकडे पण अणुबॉम्ब आहे, आयटम बॉम्ब आहे, ॲटम बॉम्ब आहे, आम्ही टाकून देऊन हे करू. मग तुम्ही आमच्याकडे कशासाठी ठेवले ते? फक्त दिवाळीला वाजवायला? म्हणजे या गोष्टी होत्या. आणि आता काल बघितलं आपण रात्री परत त्यांच्या पब्लिकला उत्तर देण्यासाठी किंवा घाईघाईमध्ये त्यांनी भारतावरती हल्ला केला. भारताच्या जे काही सीमालगत भागामध्ये होतं त्या ठिकाणी त्यांनी ड्रोनने हल्ले केले, एअर क्राफ्टने हल्ले केले, परंतु याला भारताने प्रत्युत्तर दिलं चोख पद्धतीने. सगळे हमले जे त्यांनी जे काय हल्ला केला, त्यांनी जे काय अटॅक केला, त्यांना चोख प्रत्युत्तर दिलं आणि तो हल्ला तिथंच संपवून लागलं. आता शेवटी कसं आहे, खरी गोष्ट सांगायला गेलं तर पाकिस्तानकडे खायचे वांदे आहेत, धुण्याचे वांदे आहेत, पाणी प्यायचे सुद्धा वांदे आहेत. आणि पूर्वीचा भारत राहिलेला नाही मुळात. म्हणजे जसं ज्यावेळेस 1947 मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पाकिस्तानने जम्मू काश्मीरमध्ये अटॅक केला होता आणि अजून पण POK म्हणून जो काही भाग आहे पाकिस्तानमध्ये तो पाकिस्तानच्या ताब्यात आहे, आपला भारताचा भाग POK मध्ये जम्मू काश्मीरचा. तेव्हा बॉर्डर ठरली गेली किंवा तुम्ही इकडे यायचं नाही ते इकडे यायचं. त्यावेळेस तो एक काळ होता की आपले जे काही देशाचे पंतप्रधान आहेत ते जाऊन अमेरिकेला सांगत होते की त्यांनी हल्ला केला, आता काय करायला पाहिजे किंवा युद्ध थांबवायला पाहिजे. पण आता काळ वेगळा आहे. आता तुम्ही आले, तुम्हाला मारणार, तुमच्या घरात घुसून पण मारणार आणि नंतर देशाला जगाला कळवणार की आम्ही असं असं केलं म्हणून. ही गोष्ट त्यांना कळायला पाहिजे. पॉवर, अरे तुमच्याकडे किती पॉवर, तुमच्यापेक्षा 4 पटीने पॉवर, 10 पटीने पॉवर, 50 पटीने पॉवर आपल्याकडे आहे ना. तुमचे जेवढे सैनिक आहेत तेवढे तर आमच्या फक्त पोलीस भरतीला फॉर्म येतात.
किंवा तुमच्याकडे जेवढे सैनिक आहेत तेवढं तर आमच्या SSC GD फक्त फॉर्म येतात, सैनिक आहेच पण फॉर्म जेवढे येतात एवढे आमच्याकडे कोणत्याच गोष्टीची कमी नाहीये, ना पैशाची कमी आहे ना हत्यारांची कमी आहे, तरी सुद्धा तुम्ही आगाऊपणा करणार. आणि त्यांनी तेच केलं. त्यांना वाटलं आपण पण भारतासारखा हल्ला करूया भारतावरती पाकिस्तानला, आणि हल्ला गुरुवारी रात्री केला. पण त्याचे केल्यानंतर जसं प्रत्युत्तर भेटलं, पार कराची, लाहोर त्यांच्या घरापर्यंत आपले ज्यावेळेस ड्रोन हल्ले झाले त्यावेळेस पाकिस्तान एकदम चिलबिल्ला उठा. आणि आता देश जगाला सांगत फिरतोय भारताने आमच्यावरती हल्ला केला, भारताने आमच्याबरोबर युद्ध सुरू केलं, हे केलं की ते केलं, मध्यस्थी करा, भारताला शांत बसवा, युद्ध करायला नका. ही गोष्ट अगोदरच कळायला पाहिजे होती ना. आता तो जमान तुम्ही जर छोट्या छोट्या कारवाई करणार, आमच्या निष्पाप लोकांना जर तुम्ही मारणार तर आम्ही तुम्हाला सुट्टी थोडी देणार आहे. आणि या अशा काळामध्ये युद्धजन्य परिस्थितीमध्ये संपूर्ण देश हा एक होऊन जातो. आणि आज आपल्या देशामध्ये पण तेच पाहायला मिळतंय, संपूर्ण देश एक आहे. पूर्ण सरकारला सगळ्या जवळपास विरोधी पक्षनेता असतील किंवा सत्तेमध्ये असणारे असतील सगळ्यांकडून सपोर्ट आहे. करा, बिंदास करा. कारण हे कसं असतं माहितीये का, एखादी जखम जर झाली ती जखम जर झाली तिला भरून काढणं गरजेचं आहे, नाहीतर ती दुखतच राहणार, थोडी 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 दुखतच राहणार. ते पाकिस्तान म्हणजे भारतातून निर्माण झालेला आहे आणि तो एक प्रकारचा डागच आहे. त्याला सुट्टी दिली म्हणजे तो थोडं थोडं काही ना काही उचापाट्या करतच राहणार. अरे देश चालवायचे तुम्हाला, देशाची प्रगती करा ना, देशाची तुमच्या स्वतःला देशाला डेव्हलपमेंट करा. ऑलरेडी देश तुमचा 15-20 वर्ष मागे आहे आणि जर तुम्ही अजून भारताबरोबर पंगा घेतलात तर अजून 15-20 वर्ष मागे जाणार. ऑलरेडी पाकिस्तानची पब्लिक परेशान आहे सरकारला की बाबा काय काय करा, काय कशाला करायला पाहिजे. आणि परत ते आल्या करता आता बघा, भारताने पाकचे सगळे हल्ले उधळवले. परत आता भारताला पाकिस्तान काय म्हणतो, भारताला सांगा कारवाई थांबवा, पाकची अनेक देशांना विनंती, सगळ्या देशांना तो विनंती करत फिरलाय, अरे थांबवा, त्यांना थांबवायला सांगा. मग हे तुम्ही सुरू करण्याच्या अगोदर करायला पाहिजे होतं ना बॉस. तुम्ही जर सुरू केलं एखादं काम तर संपवू पण आम्हीच. आता काय पहिल्यासारखं काही राहिलं नाहीये की तुम्ही आमच्यापेक्षा लय मोठा पैलवान आहेत असं नाहीये. तुम्ही एक आहे तर आम्ही लाखो आहेत. मग आणि सैन्य सगळ्याच गोष्टी तुमच्यापेक्षा जास्त आहेत असून पण आम्ही नम्रतेला भान देतो की बाबा शांतता राहिली पाहिजे, शांतता राहिली पाहिजे. आम्ही विनवणी करतो की तुम्ही शांतता राहायला पाहिजे, पण तुम्ही आगाऊपणा केला तर सुट्टी थोडी सोडणार आहे, तुम्हाला सुट्टी नाही. मग मग तुम्ही जर आमच्या सीमालगत भागामध्ये जरी हल्ला केला तर आम्ही तुमच्या घरात घुसू ना. अरे आपल्याकडे एवढे एवढे ब्रह्मोस सारखे मिसाईल आहेत, S-40 आहे, जो भारतामधून जरी स्टार्ट केला तर तुमचा एकही रडार पकडू शकत नाही, तुमच्या देशामध्ये जाऊन टपकतं, अख्खा देश रडारवरती आहे. भारताने ठरवलं तर एका दिवसामध्ये पूर्ण पाकिस्तानचा नायनाट करू शकतो. एवढी पॉवर आमच्याकडे असून सुद्धा आम्ही नम्रतेला पहिले प्राधान्य देतो. पण तुम्ही जर त्याच्या बाहेर पडलात तर तुम्हाला सुट्टी नाही, मग तुम्हाला चोप भेटणारच आहे. आणि भारताचे सोशल मीडियावरती जे पाकिस्तानचे नागरिक आहेत त्यांचे व्हिडिओ बघा, ते सांगतात अरे बाबा यांना कोणीतरी समजवा. आणि तो ज्याने त्यांचा लष्कर प्रमुख ज्याने हल्ल्याला ऑर्डर दिली तो आता लपून बसलाय घरामध्ये, सापडत नाहीये, त्यालाच अटॅक करा, वॉरंट निघालेला आहे. म्हणजे अशा काही घटना असतात. तुम्ही बघा, एखाद्या लोकांचा जर तुम्ही वाईट करणार तर एक दिवस तुमच्यासाठी वाईट होणारच आहे. आता POK मध्ये लिबरल आर्मी जी आहे ती आता POK संपला तुमचं, तिथून पण निघणार आहे, कारण त्या लोकांनी सुद्धा स्वतःची एक आर्मी तयार केली आहे. हा आर्मी तयार केली ना, आता पाकिस्तानवरती ह्यांनी पण इकडून अटॅक सुरुवात केली आहे, POK मधून पण अटॅक सुरू झालेला आहे. तुमचं राहिलं संपलं ना. पहिले तुमचं बांगलादेश होता, त्यावेळेस तुम्ही आगाऊपणा केला, बांगलादेश वेगळा झाला पूर्व पाकिस्तान मधून, आता पाकिस्तान राहिला एवढूसा, त्यात पण अजून तुम्ही आला आगाऊपणा केला. तुमचा इस्लामाबाद पासून लाहोर, कराची सगळेच टार्गेट झाले, सगळ्यांवरती आता हल्ले झाले. आता बसा बोंबलत, आता बोंबलतच बसणार आणि पूर्ण जगाला विनवणी करत बसणार, बाबा आम्हाला वाचवा, आम्हाला वाचवा म्हणून. आणि आता तर सगळ्या देशांकडून भीक मागायची वेळ पण आली, पैसे द्या पैसे द्या, कोण मदत करणार आहे यांना? तुम्ही आतंकवादींना जर सपोर्ट करणार तर आतंकवादींना सपोर्ट करणारे कोणीच नाही. आता संपलं, तो काळ गेला. तुम्ही आमच्या देशात येणार, आमच्या नागरिक निष्पाप लोकांवरती हल्ला करणार, भारत असं कधीच करत नाही. निष्पाप लोकांवरती भारत कधीच हल्ला करू शकत नाही, कधीच अटॅक करू शकत नाही. आतापर्यंतचा भारत हा जो आहे तो कधीच जो गुन्हेगार नसेल त्याला कधीच शिक्षा केली नाही आणि करणार पण नाही. पण तुम्ही जर आगाऊपणा करणार तर तुम्हाला सुट्टी पण नाही. अजून पण वेळ गेली नाहीये, सुधरा, काय असेल ते मिटवा आणि आपापल्या देशाचा विकास करा. बघू आता सध्या देशामध्ये हाय अलर्ट चालू आहे. मित्रांनो तुम्ही पण सतर्क राहा, कधी काही होऊ शकतं, त्यामुळे तुम्ही सुद्धा सतर्क राहा, आपल्या फॅमिलीला आपल्या कुटुंबाला सतर्क राहा आणि देशाबरोबर उभे राहा. आपल्या सरकारला सगळ्यांनी सपोर्टच करायचा आहे. योग्य निर्णय घेतायत, योग्य प्रत्युत्तर देतायत. आपल्याला जाबाज सैनिकांना सलाम करायचा आहे, कारण आता खरी वेळ सैनिक काय असतं हे दाखवून देण्याची वेळ आली आणि ते चोख पद्धतीने चालू आहे. आणि मी तर म्हणतो कुठल्याही पद्धतीचं कमी नाही आहे.
सैनिक किती पण लागले ना आपल्या देशामध्ये कमी नाहीये. अरे, आपले पोलीस भरतीचे तयारी करणारे मुलं 2-2, 3-3 वर्षापासून फक्त पोलीस होण्यासाठी तयारी करतायत. लाखोच्या संख्येत आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. असेच मुलं येऊन जातील, असेच येऊन जातील. तुम्हाला डायरेक्ट कसलंच टेन्शन घ्यायचं नाही. पण यांना आता सोडायचं नाही, सुट्टीच नाही. यांना पळून पळूनच मारला पाहिजे, तेव्हा हे ठिकाणावरती येतील. चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.